नमस्कार, आज बघूया केळीचे चिप्स दोन प्रकारे. नवरात्राचे उपवास चालूच होतील तर अगदी झटपट होणारे चिप्स आहेत. बाहेरून विकत केळीचे चिप्स आणतो त्यापेक्षा सुद्धा छान चवीचे चिप्स होतात घरच्या घरी. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप कुरकुरीत होतात हे चिप्स. बघू शकता किती कुरकुरीत चिप्स झालेले आहेत आणि खूप सोप्या पद्धतीने झटपट हे चिप्स बनतात. तर चला बघूया घरच्या घरी मार्केटपेक्षा सुद्धा छान चिप्स कसे बनवायचे. तर इथे हिरवी केळी घेतलेली आहे. कोणत्याही फळवाल्याकडे ही केळी सहज मिळून जाते. तर आता केळी स्वच्छ धुतली आणि पुसून घेतली आणि केळीचा देठाचा भाग आणि खालचा भाग सुरीने काढून घेतला. आता साल काढून घ्यायची आहे केळीची. तर साल सुरीने अशा पद्धतीने काढून घेऊ शकता, पण कच्ची केळी थोडीशी चिकट असते, त्यामुळे सुरीने साल काढायला अवघड जातं किंवा सुरी हाताला लागू पण शकते. पण अशा प्रकारे बटाट्याची साल काढायचं जे पिलर असतं त्याने जर काढलं तर खूप सहज ही साल निघते. तर बघा केळीची साल किती सहज निघतीये पिलरने. तर पूर्ण साल काढून घ्यायची आहे केळीची. तर केळीची साल काढत आहे तोपर्यंत गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खूप जास्त केळाची साली काढून नाही ठेवायची, अगदी तीन चार तीन चार केळाच्या साली काढायच्या, नाहीतर खूप जास्त केळाची साल काढून जर ठेवली, एकदाच पाच सहा केळं आठ दहा केळाची साल काढून ठेवली तर केळी काळी पडते. त्याच्यामुळं चार पाच चार पाच केळीची सालं काढून चिप्स बनवायचे. तर आता चार केळीची साल काढून घेतलेली आहे. बघा चार केळीची साल काढेपर्यंत सुरुवातीला जी केळीची साल काढली होती ती थोडीशी काळी पडली आहे, त्याचमुळं अगदी भरपूर केळी साल काढून ठेवायची नाही. तर आता एक केळी कट करून घेतली अर्धी आणि अशा प्रकारे बटाट्याचे चिप्स करतो त्या खिसणीने चिप्स करून घ्यायचे. केळी आडवी पकडायची आणि चिप्स पाडून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर चिप्स पाडले आहेत. चिप्स पाडतेवेळी थोडंसं दाबून चिप्स पाडायचे, म्हणजे थोडेसे जाडसर पडतात. खूप पातळ चिप्स पडले तर खूप तेल पितात.
त्याच्यामुळं थोडेसे जाडसर चिप्स पाडून घ्यायचे. आता तेल गरम झाले चिप्स बनवेपर्यंत गरम तेलामध्ये चिप्स सोडायचे. चिप्स सोडतेवेळी एक एक चिप्स सोडायचे, एकदमच जर टाकले तर एकमेकाला चिपकतात, त्यामुळे व्यवस्थित तळलेही जात नाहीत. त्यामुळं एक एक चिप्स तेलामध्ये सोडायचं आणि तळून घ्यायचं, किंवा मग डायरेक्ट या गरम तेलावरती खिसणी पकडायची वरती थोडीशी आणि तेलात चिप्स पाडून घ्यायचे डायरेक्ट, तसे सुद्धा करू शकता. म्हणजे बाहेर जे हलवाई करतात तशा पद्धतीने सुद्धा करू शकता. तर आता हे केळीचे चिप्स तेलात सोडल्यानंतर एक दोन मिनिटांनी साईड पलटवून घ्यायची आणि मीडियम गॅसवरती हे केळीचे चिप्स तळायचे आहेत. खूप गॅसची फ्लेम स्लो ठेवून तळले तर खूप तेलकट होतात चिप्स, त्याच्यामुळं मीडियम गॅसवरती तळायचे आहेत. तर आता दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत चिप्स तळून घेतलेले आहेत आणि तेलावरचे जे ते बुडबुडे आहेत ते कमी झालेत, म्हणजेच आपले चिप्स तळलेले आहेत पूर्ण. आता हे चिप्स काढून घ्यायचे. बघू शकता किती छान झालेले आहेत चिप्स. तर अशाच पद्धतीने बाकीचे चिप्स सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर आता तेलात सोडल्यानंतर एक दोन मिनिटांनी पलटायचं आणि तळून घ्यायचे दोन्ही साईडने. जर एखाद दोन चिप्स चिटकत असतील तर अशा पद्धतीने त्याला लगेच वेगळे करून घ्यायचे. आणि हे सुद्धा चिप्स छान तळून झालेले आहेत, खूप छान झाले चिप्स आणि आता गार झाले चिप्स. बघू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत हे चिप्स. आता हे चिप्स एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घातलं. उपवासासाठी बनवतोय त्याच्यामुळं मग बाकी कुठले मसाले घातले नाहीत, फक्त लाल तिखट आणि मीठ घातले आणि मिक्स करून घेतलेलं आहे. उपवासासाठी बनवत नसाल तर याच्यावरती चाट मसाला टाकू शकता. तर बघा हे मस्त कुरकुरीत असे केळीचे चिप्स तयार झालेले आहेत. मार्केटपेक्षा सुद्धा छान चव होते या चिप्सची. तर मस्त असे मसाला चिप्स तयार झालेले आहेत. आता बघूया चिप्सचा दुसरा प्रकार, सॉल्टी चिप्स. तर त्याच्यासाठी तीन केळी घेतली आहेत साल काढून आणि एक केळी अर्ध्यातून कट करून घेतली. आता मगाशी केळी आडवी ठेवून चिप्स पाडले होते, तर आता केळी उभी धरायची आणि चिप्स पाडायचे. गोल चिप्स पाडायचे आहेत, त्याच्यामुळं सेम पद्धतीने थोडेसे दाबून चिप्स पाडायचे, म्हणजे थोडेसे जाडसर पडतात.
तर बघा अशा पद्धतीने हे चिप्स पाडून घेतले. तेल गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये हे चिप्स सोडून घ्यायचे. एक एक करूनच चिप्स सोडायचे आहेत सेम पद्धतीने, किंवा डायरेक्ट तेलामध्ये सुद्धा चिप्स पाडून घेऊ शकतात. कढईवरती खिसणी पकडायची चिप्सची आणि चिप्स डायरेक्ट तेलामध्ये पाडून घ्यायचे. आता चिप्स तेलात सोडल्यानंतर एक दोन मिनिटांनी त्याच्यामध्ये मिठाचं पाणी घालायचं. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, हे पाणी घालायचं. उपवासासाठी हे चिप्स बनवतोय त्याच्यामुळं फक्त मिठाचं पाणी घातलंय. जर उपवासासाठी बनवणार नसाल तर मिठाच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची, म्हणजे चिप्सना पिवळा रंग येतो छान. आता हे मिठाचं पाणी अगदी थोडंसं घालायचं, तेल गरम आहे त्याच्यामुळं पाणी घातलं की अंगावर उडतं. थोडं थोडंसंच पाणी घालायचं आणि मस्त चिप्स तळून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. बघा आता हे चिप्स तळून झालेले आहेत आणि खूप छान होतात हे सॉल्टी चिप्ससुद्धा आणि बाकीचे चिप्ससुद्धा छान तळून घेतलेले आहेत, असे एकदम कुरकुरीत झालेले आहेत चिप्स. तर आता हे सॉल्टी चिप्ससुद्धा तयार झालेले आहेत आणि मसाला चिप्ससुद्धा तयार झालेले आहेत. बघितलं ना किती सोप्या पद्धतीने घरच्या घरी मार्केटपेक्षा सुद्धा छान आणि झटपट केळीचे चिप्स बनवता येतात, खूप मस्त होतात. तर अशा पद्धतीने केळीचे चिप्स नक्की करून बघा, बाहेरून आणायची गरज पडणार नाही, एवढे छान होतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.